मानवी जीवनात छंद जोपासताना अनेकांना आपण बघतो. स्वतःच्या छंदासाठी जगणारेही अनेक आहेत. त्यासाठी खर्च करणारेही अनेक आहेत. मात्र स्वतःचा छंद जोपासताना दुसऱ्यासाठी खर्च करून वाचनाची भूक भागवणारा येवला तालुक्यातील अंदरसूल येथील एक अवलिया चर्चेत आलाय. संतोष पुंड हे या अवलियाचं नाव. नियमित पुस्तके वाचल्यानं माणसाच्या विचारात बदल होऊन विचार धारदार बनतात. जीने के लिए सीखो हे गौतम बुद्धांचं पुस्तक वाचल्यानंतर पुंड यांना जीवन जगण्याची नवीन दिशा मिळाली. नियमित पुस्तकांची आवड असलेल्या पुंड यांनी आपला पीठगिरणीचा व्यवसाय सांभाळून गावातच फिरते वाचनालयाचा प्रेरणादायी उपक्रम सुरू केला आहे. गेल्या 21 वर्षांपासून सुरू केलेल्या या फिरत्या वाचनालयात आजमितीस 3000 चांगल्या दर्जेदार पुस्तकांचा खजिना आहे. या फिरत्या वाचनालयासाठी कोणत्याही प्रकारचा निधी गोळा न करता स्वखर्चानं हजारो रुपये खर्च करून पुस्तकांचा खजिना त्यानं उपलब्ध करून दिला. वाचकांच्या आवडीनुसार पुस्तके उपलब्ध करून दिली आहेत. राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉ. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांच्यासह विविध प्रकारच्या शालेय पुस्तकांबरोबर लहान मुलांसाठी गोष्टींची अनेक पुस्तके पुंड यांच्या फिरत्या वाचनालयात आजमितीस उपलब्ध असून परिसरातील महिला, शाळेतील मुलांचा अवांतर वाचनाकडे कल वाढू लागलाय. मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली असून बदलत्या विचाराबरोबर आदराची भावनाही निर्माण झाली आहे. या फिरत्या वाचनालयाचा परिसरातील महिला वर्ग जादा उपयोग करत असल्याचं चित्र सध्या दिसत असल्याने पुंड यांनी समाधान व्यक्त केलं. या अनोख्या वाचनालयाच्या प्रेरणादायी उपक्रमाचं येवला तालुक्यातील अनेक नागरिकांकडून स्वागत होत आहे. वाचकांनी फोन करून पुंड यांना पुस्तकाचं नाव सांगितल्यास अन घरपोच पुस्तक मागितल्यास पुंड हे पुस्तक सायकलवर घरपोचही देतात. वाचकांकडून कुठल्याही फी अथवा आर्थिक मदतीची अपेक्षा केलेली नाही. कुणीही त्यांना मदत केलेली नाही. आजच्या धावपळीच्या युगात पुस्तक वेडे करणारा हा अवलिया जिल्ह्यात कौतुकास्पद पात्र ठरलाय. आधुनिक तंत्रज्ञान युगात व्हॉट्सॲप आणि फेसबुकसारख्या सोशल मीडियाचा वापर दिवसेंदिवस वाढल्यानं आजची तरुण पिढी शिक्षणापासून दूर होत चालली आहे. यावर तोडगा म्हणून संतोषचा फिरते वाचनालय सुरू करण्याचा निर्णय अतिशय प्रेरणादायी ठरत आहे.
प्रथम सरस्वतीला वंदन. पुस्तक म्हणजे मानवी संस्कृतीला उजाळा देणारे आधारस्तंभ. ज्ञान संग्रह करण्याची प्रबळ साधन म्हणजे वाचन. म्हणून पुस्तके वाचली पाहिजे. मी संतोष पुंड, आंदरसूल फिरते वाचनालय गेले 21 वर्षापासून चालवले जातात. माझ्या वाचनालयामध्ये अनेक प्रकारचे पुस्तकं वाचायला मुलांना भेटतात. मुलं पुस्तकं वाचतात. पुस्तक वाचल्यानंतर त्याचा ते फायदा झाला. काही शासकीय सेवेमध्ये रुजू झाले, काही यशस्वी उद्योजक झाले, याचा मला अभिमान आहे. गावामध्ये सुसंस्कृत उद्योजक पिढी घडती आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.